रील स्टार अथर्व सुदामे पुन्हा एकदा वादग्रस्त रीलमुळे अडचणीत आलाय. पुणे महानगर परिवहन मंडळाच्या बसमध्ये परवानगी
माझं फुल यांचा हाफ.
यांचा
शिवाय
चल लवकर खाऊन टाक गाजराला. तू खाणार नसशील तर काका.
नमस्कार मित्रांनो, अथर्व सुदामेला पुणे महानगरपालिकेची नोटीस आली. नोटीसचं कारण काय? अथर्व सुदामे एक रील स्टार आहे. त्याने एक पुणे पुणे बसमध्ये, पुण्याची जी बस आहे PMT, त्या PMTमध्ये रील शूट केली. त्या रील संदर्भात रील शूट करताना परवानगी नाही घेतली PMTची, महानगरपालिकेची परवानगी न घेता रील शूट केली व ते अपलोड केली. या संदर्भात अथर्व सुदामेला महानगरपालिकेची नोटीस आली आणि त्या संदर्भात अथर्व सुदामेवर भरपूर साऱ्या न्यूज चॅनलवरती न्यूज आल्यात व भरपूर साऱ्या अफवा पसरल्या. त्यानंतर अथर्व सुदामेने काल रात्री इंस्टाग्रामवरती एक स्टोरी अपलोड केली. कोणताही मी इंटरव्ह्यू दिला नाही व कोणत्याही फेक न्यूजवर विश्वास ठेवू नका अशी अथर्व सुदामेने स्टोरी लावलेली. मी इथं ॲड करतो ती स्टोरी आणि त्या न्यूज पण मी तुम्हाला ॲड सांगतो काय काय नाही ॲड करतो. आणि ह्या न्यूज कितपत योग्य आहे कितपत नाही तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर अशा न्यूज अथर्व सुदामेबद्दल येत राहत्यात मग चालूच राहत्यात. धन्यवाद.
रील स्टार अथर्व सुदामे पुन्हा एकदा वादग्रस्त रीलमुळे अडचणीत आलाय. पुणे महानगर परिवहन मंडळाच्या बसमध्ये परवानगी शिवाय
माझं फुल यांचा हाफ.
यांचा हाफ तिकीट?
महिलांचा अपमान करणारे चित्रीकरण केल्याप्रकरणी
हो, कारण ते हाफ मॅड आहेत ना.
नाही मॅडम, तरी पण तुम्हाला दोनच तिकीट घ्यावी लागतील.
अथर्व सुदामेला PMPML ने नोटीस
का बरं?
तुम्ही दीड शाणे आहात ना.
बजावली. तसंच 7 दिवसांच्या आत लेखी खुलासा सादर करून समाज माध्यमांवरून
बोला, तिकीट बोला.
दीड द्या.
संबंधित चित्रीकरण तात्काळ
दीड?
माझं फुल यांचा हाफ.
हटवावं, अन्यथा कायदेशीर कारवाईला त्याला सामोरं
यांचा हाफ तिकीट?
हो, कारण ते हाफ मॅड आहेत ना.
जावं लागेल असा स्पष्ट इशाराही दिलाय.
नाही मॅडम, तरी पण तुम्हाला दोनच तिकीट घ्यावी लागतील.
का बरं?
तुम्ही दीड शाणे आहात ना. बोला, तिकीट बोला.
दीड द्या.
दीड?
माझं फुल यांचं हाफ.
यांचं हाफ तिकीट?
हो, कारण ते हाफ मॅड आहेत ना.
नाही मॅडम, तरी पण तुम्हाला दोनच तिकीट घ्यावी लागतील.
का बरं?
तुम्ही दीड शाणे आहात ना. बोला.
चल लवकर खाऊन टाक गाजराला. तू खाणार नसशील तर काकांना दे ना. चल खा. नकोय काय, तोंड उघड आणि खा. मी काकांना दे ना गाजर हलवा. खा पटकन. देऊ काकांना? देऊन टाकू, देऊन टाकू, देऊन टाकू. हा.
ताई, काय ते पटकन ठरवता का? त्या गाजर हलव्याच्या नादात मी 3 स्टॉप पुढे आलोय.
माया इथले संपत नाही. माया.